नमस्कार मित्रांनो, तर घरामध्ये काय प्रॉब्लेम आहे हे तुम्हाला तर माहिती आहे. आणि सकाळ सकाळ आज पांडूचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की त्यामध्ये ते बरंच काय काय बोलून गेले. ते पांडू इकडं बसला, आई इकडं बसली, पूजा पाठीमागं. आणि बोलत बोलत तुम्हाला सांगतो, पांडूने वडिलांचं बरंच काय काढलं, आईने सपोर्ट केला आणि पाठीमागं पूजा बघत बसली होती. मग असं आहे का की बाबा वडील ते व्हिडिओ बघत नाही किंवा काय? वडील पण कुठं होते रात्री आणि काय करणार आहे, कुठं गेलते ते मी तुम्हाला सविस्तर सांगतो. कोणाला खरं वाटू किंवा कोणाला खोटं वाटू, कारण नॅचरली बारकी गोष्ट आहे, पण मला असं वाटत चाललं आहे की वाढत वाढत चालत भांडणं आणि उगं जास्त टोकाला जाऊ नाही, नॉर्मली ते घरातल्या घरात मिटून टाकावं, जास्त काय नको आहे. तर वडिलांकडे पण व्हिडिओ आहे, वडिलांना रोजचे रोज अपडेट घेण्यासाठी ती बघतात व्हिडिओ. तर त्यामध्ये व्हिडिओ बघितला की पांडू म्हणत होता वडील आमचे लय मन मोकळेत किंवा मीपणा नसताना ते मोठेपणा करतात. असं कपडे यायला काय नाही हो, कपडे घेऊ वडिलांना, पण 2 दिवस पण अंगावर ठेवत नाही, लगेच कोणाला तर देतात, गरिबाला म्हण मित्राला म्हण कोणाला पण देऊन टाकतात, राहू दे म्हणतात तुला, मला कमी होतो मोठा होतो असं म्हणून, किंवा कोणाला खिशात रुपया नसतो कोणाला चहा पाजणं, कोणाला हे करणं. मग ते एक कसं आहे पहिल्यापासून वडिलांना सवय की माणूसच नाही तर मुख जित्राप जरी असलं तर वडील त्याला जीव लावतात. आता आम्हालाच कधी कधी त्रास होत होता की बाबा आमच्या घरा शेजारी पहिलं कुत्री जरी कुठे गेली आम्हाला राहायची पंचायत, पाऊस पाणी पडतो नाही, आपाची कुत्री पिलं घरात ह्या कोपऱ्यात आम्ही वैतागून जायचो. हे काय म्हणायचं म्हणजे ती पोटाला नाही खायला पण दुसऱ्याला. मग आईची आणि वडिलाची पण कितीतरी वेळा भांडणं झाल्यात. आई म्हणायची 2च भाकरी केल्यात मोजक्यान, तुम्ही कुत्र्याला एक एक टाकल्यावर म्हणायचं माय वाटणे टाकली, मग आपा जेवत नसायचं, म्हणा मी जेवत नाही, माय वाटणे टाकली, आता काय बोलता. आहे अशी सवय पहिल्यापासून मग असतंय. पण मला काय वाटतंय वडिलांकडनं पैशाची अपेक्षा आम्हाला कसलीच नाही. पैसा पाणी वडिलांनी म्हणजे देऊच नाही घरात, नको पण आम्हाला, फक्त दुसऱ्या रूपात पैशाच्या जे प्रेम करतात, जे लक्ष देतात किंवा काय बाबा माया हीच बाकी आमच्यासाठी पैसे झाले, लाखा रुपयासारखी किंमत झाली. पण काय गोष्टीचं वाईट वाटतंय की बाबा आज कुठल्या तरी बारक्या गोष्टीला धरून वडील रागाला जात्यात. आणि काय व्हिडिओ बघितला सकाळी माझ्याकडे आलं बाबा बडबड करत. मी नुकतंच तुम्हाला सांगतो, प्रियंकानं आम्ही हे बनवत होतो, तिचा व्हिडिओ बनवत होतो, मध्येच आलं दरवाजा वाजवला. मला आला असं दरवाजा कोण वाजव, दूधवाला तर येऊन गेलाय. आपच आलं आलं की म्हणलं बघितलं का, बघितलं तो व्हिडिओ बघितलं का, बघितलं ती पोरगं कसं बोलतो या हा. आणि हिला पण अक्कल नाही का माझी बायको, तिला पण सांगतोय मी काय आहे ते, ती पण बोलते माझी इज्जत नाही इज्जत घालवली, मला काय पण बोलते ते हा, मी हीच केलं तीच केलं हीच केलं. चांगल्या गोष्टी नाही का तुम्हाला कळत?
असं वडील म्हणतात. म्हणलं काय ताव आपण, म्हणलं काय जे आहे ती नॅचरली जी आपण कसं आहे, आपण एक यूट्यूबर आहे ना, आपण पूर्ण गोष्ट यूट्यूब फॅमिलीला सांगत चाललो आणि सांगत असतो, त्यात काय एवढं आहे. आज आपल्या घरामध्ये ते तुमच्या पण घरामध्ये, फक्त तुमचं चार भीती जे आत आहे किंवा लय कालवा नसतोय.
अरे लोकांचं जे हे म्हणतो ना, लोकांचं पैसा आपण केलं, म्या फेरलं, म्या दिलं, म्या अमुक केलं, तमुक केलं, हे का का झालतं की बाबा त्या टायमाला तारांबळ होती, मी कोणाकोण बी घ्यायचो, आणायचो, सावरायचो, घरातच आणत होतो, पण सांगत नव्हतो. आणि तुम्ही घरात आणलेलं घरात बसून खायचा, मटणं फेटणं, पैसे मागा आले की तुम्ही म्हणायचा त्यांनी घेतलं, त्यांना मागा पैसे, मग मी कुठलं देणार, तुम्हीच द्यायचं आहे. हा
मग आम्ही काय म्हणायचो, हे मटण आणू नका आणि काय नको, चटणी भाकर खाऊ, पण कशाला असलं आणता उग.
जरी मी म्हणतो लुगडी आणली, हिला जरी लुगडं आणलं तर उधार आणलं, नव्हतं पैसं आणलं उधार, मग आली 4 दिवसांनी माणसं पैसे मागाय.
तेव्हा आई पण विचारत होती वेळेवर की ही आणलंय तुम्ही, ही कुठून आणलं?
हा
म्हणा मी रोख आणलंय, मी हे केलं, लाईटीची कामं करत होतो, मी एवढ्याच केलं तेवढ्याच केलं. आणि परत जेव्हा माहीत व्हायचं ते मटणावाले उधार आहे तेव्हा समजायचं. म्हणून मग ह्या गोष्टीमुळं घरात फाटाफूट व्हायची, चिडाचिड व्हायची, वाद व्हायचं, मग ते खाल्लेलं पण अंगी लागत नाही.
ज्या टायमाला सांगितलं मी सालाने होतो त्या टायमाला पांडू बारीक होता, झोपेनं उठून त्याला बाजूला बसून त्या मालकिनीकडे बघत बघत दार काढून त्याला दूध पाजित होतो मी, माहिती का.
हां,
लहानाचा मोठा म्या त्याला केला दूध पाजून, आणि दूध पाजायचं लगेच म्हणायचं जा बाबा मालकीन बघल, घरी जायचा परत झोपायला.
तर आई बापाय म्हणल्यावर करायला लागणारच की, आहेच की.
हा
आम्ही पहिलं दूध भात लय खायचो.
आणि हे सांगतोय असं झालं तसं झालं,
आता त्यांनी काय चुकीचं काय सांगितलं नाही, जे आहे ती खरं गोष्टी सांगितलं, एकही वाढवून सांगितलं नाही. नाही तरी पण पांडूने लय शॉर्टकटमध्ये सांगितलंय काय गोष्टी की बाबा. आणि ती पण वेळ आणली तुम्ही सांगायची बाबा तो आता लोक त्याला टॉर्चर करायला, तू कपडेच घ्यायना, कपडेच घ्यायना, पूजाला घेतले, आईला घेतोय, बायकोला घेतोय, सोनच करतोय.
मग घ्याय नाही चल किती बऱ्या झालं केलं चल.
म्हणून त्यांना सुद्धा मग त्याला सुद्धा वाटलं असेल की बाबा पब्लिक मला नाव ठेवायला लागली यूट्यूब फॅमिली, मग यूट्यूब फॅमिली यूट्यूब फॅमिली
त्या दिवशी त्यांनी सोनं केलं, पूजाला केलं, तिला केलं, पितो जाऊन दे, ती बारकी लेकरू या तिला बी केलं, आणि लका आणि पुन्हा कपडे आणाय गेल्या ते, म्हणजे माझ्या उरावच गेली का नाही.
पर तुम्हाला 2 ग्रॅम मनी करायला होतं. जाऊ द्या जाऊ द्या, एखादा ग्रॅम मनी कर म्हणतो आपाला, नाही तर काय तर जवळ ठेवा नुसतं आपलं,
मला काय करायचंय, मला काय नको, मला कपडे घेतले तरी बास झालं.
जवळ ठेवा नुसतं, तुम्ही असं जवळ ठेवायचं, काहीच करू नका. नड आड असन तेव्हा तुम्ही तुम्ही ते मोडा हे करा, पण तुमच्या नावचं 1 ग्रॅम मनी करायला लावा.
कपडे आणून गेल्यावर नवी.
तर माझं काय म्हणणं आहे, तर ती याचं म्हणणं काय की यूट्यूब फॅमिली टॉर्चर करायला लागले की कपडे काय घेतले नाही एवढ्यांना बघतो. मग त्याला सांगायचा उद्देश आहे की बाबा मी बरंच काय केलं आणि केलंय, पण आपण हे दोन चार गाड्या, कितीतरी गाड्या ही घेतली, ती गाडीचं सायलेन्सर बिघडलाय, ते हीच होती, मला नकोच विकायची.
मग चलतच नव्हती, मी काय करू मग?
पुन्हा म्हणायचं मी गाडी एक बघितली, मला दे पेमेंट, पेमेंट आलं की मग अशा
मग जुन्या गाड्याचं काय असतं? अरे जुन्या गाड्याचं कसं असतं, मग नवी द्या घेऊन, कशाला तिचा घोटाळा होईल मग नवी घेऊन दिल्यावर.
अशा कितीतरी गाड्या घेऊन दिलेल्या त्याने. आणि कितीतरी तुम्हाला सांगतो गाड्या
एमेट्या लोना.
तुम्हाला तसल्याच आवडते तर तसलंच.
मग एखादी नवी द्यावा घेऊन, कशाला बिघडन मग तीनदा.
कशाला नवी आहे की आता हे नवी घेतल्यावर काय तुम्ही काय ठेवता का? अशा गोष्टी त्या तुम्हाला सांगतो. खरं बोलायला गेलं की तुम्हाला सांगू मग परत येतात राग. बरं ती गाड्या घेऊन दिल्या पाहिजे तेव्हा औषधाला म्हणा, कुठं इकडं जायचं तिकडं जायचं, 3-3 2-2 5-5 हजार, कधी कधी महिन्यात 10-10 हजार रुपये दिलेले आहेत पांड्याने.
दिल्यात की, मी कुठं नाही म्हणतो, दिल्यात की 4,000 5,000 3,000 2,000.
दिलेत का नाही? मग मग चार मग 2-2 हजाराचा ड्रेसच घेऊन असं दाखवलं तर मग म्हणायचं यूट्यूब फॅमिलीला का मग मी घेतलं. ही दिलेलं दिसत नाही पण ती सांगत नाही.
ते नाही मला म्हणायचं, जसं तुम्ही करतो गेला आलाय तसं मला घेतल्यात का कापडं? ज्या टायमाला तुम्ही लहान लहान होता ते माझं कर्तव्य होतं तुम्हाला घ्यायचं, त्या टायमाला मी उधार पाधार आणून तुम्हाला घालीत होतो कापडं. एक सण सुना जाऊन दिलं नाही तुम्हाला, घरात काय नसेल पण तुम्हाला कपडे आणायचं पहिली विचार तिला पण आणत होतो का नाही
हां बरं ठीक आहे, घेतलं ती काय नाही त्याचा विषय फक्त ह्याच आहे की बाबा पांडू तुम्हाला टोचून बोलला की पोरासाठी कृष्णासाठी खाया देऊ नका मोबाईल देऊ नका, आणि तुम्हाला मग 2-4 कपडे त्यांनी समजायला आणले, सोनं केलं पण तुम्हाला काय रुपये दिला नाही, कपडे घेतले नाही, त्याचा राग धरून आपण निघून इकडं आलं.
मग? हा हं.
बरं इथं आल्यानंतर तुम्ही म्हणता वडील तर निघून गेलतं, कुठे गेलतं? आता तुम्हीच तू कुठे गेलता तुम्ही?
कुठे गेलतो मी? गेलतो कामावर.
आता मला म्हणलं इथनं ताईकडं चालू, मी ताईला कॉल केला, ताई म्हणली इकडं नाही आलं, इकडं खाली कॉल केला, पूजा म्हणली
काय नाही तिकडं तिथं कामा जागावर तिथं गेलो, इकडं इथं झोप येत नाही लेकरं कालवर, तिथंच झोपलं वर आणि तिथंच राहिलो. रात्री सकाळी आलो तुझ्याकडं.
काल तिकडं खाल्ल्या घरी जाऊन आलं वाटतंय,
माझे कापडं राहिली होती, आणा गेलतो.
पिऊला घेऊन गेलता का वर?
गेलतो की
त्या पूजेच्या हिडोमध्ये मी बघितलं की आपा पिऊला घेऊन वर गेलेत.
मग माझे कापडं आणा गेलतो राहिलेली, ते काय आणल्यात की कापड दिसा नाही, ती खाकी पॅन्ट, ती एक पॅन्ट.
काय तुम्ही नाटक करताय?
मग माझे कापड नको आणायला, तिथं कशाला ठेवू अजून?
बोल तिथं गेलो कोण?
कोणच बोललं नाही, पूजा बोलली नाही, पांडू नाही, सवर्णी तर काय कुठे गेलता ते?
पांडू नव्हताच काल तिथं, नव्हता ते.
मी नाही बघितलं, मी आपलं गेलो गपचीप आलो गपचीप. माझ्याकडे सवर्णी राग राग बघत होती आणि मला म्हणते या तुम्ही रात्रच येताना पहाटे 5 वाजता कालवा करता, तुम्हाला झोपेच्या गोळ्यात चारते ह्या घालवणार बघ.
म्हणजे काय मला मारायचं होई.
आता अवघड आहे बाबा.
तिला म्हणलं अर्धी गोळी खाल्ली तर माणूस 2 दिवस उठत नाही आणि तो गोळ्या टाकायच्या कारणात आणि चारायचे मारते काय मला म्हणलं.
कालवा करतात म्हणून लेकर. आणि तुम्ही मग पाठ आलं की आल्या आल्या लेकरच उठवता, पिऊ पिऊ करता, दुर्गा दुर्गा ती झोपलेली सुम असते ती उठवता.
अरे
मग ते काय होतं, सकाळ सकाळ पूजा झालं, आई झालं, प्रियंका ह्यांना काम करायचं असतं बाया माणसांना घरातलं, झाडून लुटून धुणं भांडी आणि लवकर शाळेला.
अरे मी मग हे 8-8 वाजता उठत नाही, त्याला काय करायचं?
आणि हे बारकी लेकरं उठली तर कालवा करायला रडायला लागलं, प्यायला मागतात ती, म्हणून ती म्हणत असते तुम्ही कालवा करत म्हणून उठवता लेकरं झोपलेली, पाठ पाठच येता येत्या दुटीनं पाठ पाठच आलं लेकरंच उठून तुम्हाला सांगू. मग ती लेकरं लगे रडते ती पूजाकडे ह्याच्याकडे ते.
आता मग उठायचं कावा? मग 8 वाजता उठायचं नाही मग करायचं कावा?
मग म्हणले असं नाही गोळ्या चारते तुम्हाला झोपवते.
त्या पोराने शाळेत जायचं कावा? इथंच 8:45 वाजता शाळेत जायला, शाळा भरते 8 वाजता.
काय काय गैरसमज होतात मित्रांनो तुमचं की बाबा हे असं आहे, तसं काय सुद्धा नाही, असं नाटक वगैरे गेलं तर आपण खालच्या घरी खाली जाऊन आलं. आणि इथं पण तुम्हाला सांगतो आई आलती तर आईचा पण व्हिडिओ मी नाही घेतला. तर आईचं तुम्हाला सांगतो रडकुंडी आलते म्हणून मी व्हिडिओ घेतला नाही, मला बोलायला लावायचं होतं आईला. तुम्ही म्हणत असताना की बाबा व्हिडिओमध्ये आईचा थोडा आवाज आला असते का, समजा गोष्टी दाखवा असं नाही की आई वडिलांना घेऊन मी बोललो, आई पलीकडे होते, आईला सुद्धा मला बोलायचं होतं घ्यायचं, पण आई काय म्हणली यांचं हे पांडू असं बोलतं ते बोलतंय म्हणली, चांगलं एवढं चाललंय म्हणली, चांगलं चांगलं बोल बोल म्हणली, ते पोरगं कुचमून बसतं ही रडत होते.
मी जातो जयंतीला,
मग तसल्यात मग मला नाही व्हिडिओ घेऊ वाटला. अशा गोष्टी असतात समजा दाखवा असं काय नाही म्हणून ते
मी आज जातो जयंतीला, ताईकडं राहतो जा.
कशाला काय उगा नाटक करताय आणि कशाच काय, तिथं जा झोपा गप हॉलमध्ये.
काय नको आज ताईपशी मी मुकामाला, ताईपशी मुकामाला मी आज.
ताईपाशी मुक्कामाला काल पण म्हणलं असं ताईकडं चाललं मुक्कामाला, कामावर निघून गेलं त्यांच्या मित्रापाशी तिथं मॉलमध्ये बसलं बसलं तुम्हाला सांगतो. आणि ते संध्याकाळ दुटीला पण लागलं आणि तिथं झोपलं. आम्ही म्हणतोय कुठे कुठे, फोन पण उचलत नाही, बंद करतात. तर ताई म्हणते इकडं नाही आलं तिकडं, आणि मला म्हणतात मी बघत होतो इथं आलं. मी म्हणलो कुठे गेलता, इथं कसं काय, मी बघत होतो मला कोण कोण कॉल करतोय स्वतःहून, मला माझी किती काळजी आहे. नाही केला पांडुने, ना केला पूजाने, ताईने, ना तुझ्या आईने, पण डब्यासाठी करत होती.
मंचुरी खाल्ली मी तिथं,
बघा हे असले बारक्या बारक्या गोष्टीमुळं
मग काय खाऊ दे तुम्हाला?
ग बसा, काय सुद्धा नाही, असे भांडणं फिरणं काय नाही मित्रांनो, एवढं काय ही नाही, नॉर्मल आहे. पण असं होऊ नाही की बाबा बोलत बोलत त्याचा शब्द ह्याचा शब्द एकामेकाला लागून परत वाढू नाही, होत्याचं नव्हतं होऊ नाही, असं होऊ नाही, म्हणून एवढं काय नाही. मग त्यामध्ये पण आपली यूट्यूब फॅमिली आहे, त्यांना चांगलं माहीत आहे की मी तर समजा दाखवत असतोय. कोण म्हणते बाबा नाटक असन किंवा काय बघा कितीही करतात, पिशवी भरून जा कुठं काय, असं काय नाही, जे आहे ते तुमच्या पुढं.
नाही मित्रांनो, नाटक काहीच नाही, सगळं खरंच आहे. माझं वय झाले 54, मी काय लावाड बोलन का काय तवा? लाबाड नाही यात काहीच, सगळं खरं.
नाही नाही लबाड. मग जाऊ आता खाल्ल्या घरी जायचं, पिऊला खेळवायचं, तिथं बसायचं, बोलायचं, परत इकडे या.
कुठं?
खाली.
मी नसतो जात तिकडं.
काय आता खाली नाही जायचं?
मी जयंतीला जाईन निघून.
काय गाड्या. त्या पोराचं धड व्हिडिओ बनवण्यावर लक्ष लागत नाही, कुचून बसतोय तिकडं.
जयंतीला जाणार.
पूजा म्हणते आहे पण तुम्ही मस्त 2 दिवसात नाटक करून जाचा आणि इथं तिथं पुन्हा येणार, तिथं आम्हाला माहिती आहे तुमचा स्वभाव.
मग कशाला मला बोलावं त्याने?
पण घेण्या देण्यात तेवढं मनात एखादा माणूस जरी दुःखी असलं तरी समधी बाकीचं चिंता पडते. अशा गोष्टी.
मला पेट्रोलला दे 100 रुपये, मी ताईकडे जातो. तायपाशी राहतो, वाटतंय तो राहतो आणि जातो कुठं जायचे तिथं माझा मी माझ्या पद्धतीने. इकडे बी नको आणि तिकडे बी नको, माझा मी कुठं बी राहतो.
झोपा गप तिथं, गप बसा. तुम्हाला जोपर्यंत वाटतंय की बाबा आई आता काय बोलावं तुम्हाला सांगू आता.
तो बी त्याची बाजू धरून बोलतो काय रे मला?
मी कशाला बोलायचं?
म्हणजे मी आलोय तुझ्याकडं, तू त्याची बाजू धरून बोलतोय काय?
त्याची नाही, जी खरं आहे चलतंय ती सांगत असतोय.
मग
माझं स्पष्ट असतंय, ती माझा दुश्मन असू नाहीतर वैरी असू नाहीतर कुणी असू नाहीतर ती मी त्या संग बोलत नाही, पण जी खरं आहे तीच लागतंय मला.
अरे मी आधी मग तुम्ही का मी जन्म दिला तुम्हाला.
ते आहे की मी कुठं नाही म्हणतोय का?
हा
आई असो तुम्ही असो नाही तर माझी लेकरं नाही बायको असू दे, जिथं जी माझं योग्य वाटतं तीच मी बोलत असतंय.
आई आणि ते पांड्या आल्या का?
मग आता त्याची आणि माझी भांडणं येते, पांड्याची आणि माझी भांडणं येते, मला वाटत नाही का इथं त्याची काढाव.
माझ्याकडून बोल की जरा काय तर.
बघा बापाला सांभाळतोय का, एवढं जड झालं का, कपडे घ्याय नाही.
मग असं बोल की जरा तू, म्हणजे युट्यूब फॅमिलीला कळन की बाबा खरंच या. लगेच त्याच्या बाजू धरून बोलतोय.
जे आहे ते खरं. तस छक्का पंजाचा खेळ मला जमत नाही.
मी काय केलं?
तर
म्हणजे तुला बी त्याचीच कड वाटते काय?
पाठीमागणं वार नसतात, मी समोर असते माझं डायरेक्ट, आणि तसलं जमत पण नाही. ह्या बोटावचं त्या बोटावर काय असेल ते सरळ, कोणा नाव ठेवू नाही तर काय. मी तर सोडून दिली. हे एक जण तर काल मी कमेंट वाचली, एक जण म्हणला तुम्ही म्हणता मी सोडून दिली म्हणून मी सांगितलं आम्ही तुमचे <laughs> व्हिडिओ बघून आम्ही सोडून दिली. <laughs> काय काय लय कमेंट असे येतात की हसण्याजोगा.
त्या सवर्णीला सांग.
मित्रांनो काल तर प्रियंकाच्या चॅनल खाली अशी कमेंट आली, मी लय रातभर हसत होतो. ती कमेंट अशी होती, अगं म्हणली त्या आप्पा रुसून गेले म्हणून सोमान 2 व्हिडिओ बनवले, अजून प्रियंका तू तेच तेच म्हणले.
काय म्हणली तू, काय असं वेगळं सांगणार आहे म्हणले. मला लय हसू आलं. प्रियंका म्हणून मला बनवा सांगा जाऊ ना बरं व्हिडिओ, लय पिसळले ती माझ्यावर. अशा गोष्टी तर आता काय जे जे घडतंय ते सांगतोय मी तुम्हाला, रोजच्या रोज घरात जे होतंय ते. आता हे असं झालं ते सांगणं काम आहे. तुम्हाला काळजी पडली असेल आपा कुठे आहे, काय दिसणार म्हणून मी सांगतो तुम्हाला.
मी आज जयंतीत आहे. मी आता तायपाय जाणार आहे.
माझी मी रोजच्या रोज अपडेट देत असतोय, भले वाईट असणं, सुख असणं, दुःख असणं. तर चला आपल्याला व्यवस्थित समजून सांगतो. आईला बोलवून घेणार, त्या दिवशी आले ते रडत होते म्हणून मी काय व्हिडिओ घेतला नाही, पण आता बोलवतो तुम्हाला, जाऊन देत नाही मी, आईला बोलून घेतो तुमचं समोर समोर करून.
आणि तिला सांग, ती म्हणते,
ग बस, मी बघतो झोपीच्या कोणाला चारायचं.
ती म्हणते झोपेच्या गोळ्या चालली.